आजपासून सुरू करण्यात आले, यामध्ये प्रामुख्याने काय मागणी आहे?
प्रामुख्याने मागणी ही आहे की पहिले तो अगोदर महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार कंत्राटी कामगार संघटनाच्या अधीन राहून यांनी पाठिंबा मागितला आणि आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि कंत्राटी कामगारांच्या संघटनेचे अध्यक्ष आमदार माननीय प्रदीप जयस्वाल साहेब आहे, त्यांच्या कानी ही गोष्ट आज मी आता घालणार आहे. आणि विशेष करून सन्माननीय पालकमंत्री आणि ऊर्जा राज्यमंत्री दिदी हे सोमवारी येणार आहे. सोमवारी आमच्या शिष्टमंडळसुद्धा दिदींना भेटणार आहे. मागणी भीक मागो आंदोलनाची एकच आहे की कंत्राटी कामगार जो आहे, एकतर त्याचं आर्थिक शोषण होत आहे. आर्थिक शोषण असं आहे की महावितरण कंपनीचं जो काही आपलं डोलारा आहे आणि हे कंत्राटी कामगारांनी आपल्याला 10 ते 12 वर्षापासून ओढून घेतलं आहे आणि आज 4 महिन्यापासून त्यांना पगार नाही आणि 4 महिन्यापासून पगार नसल्यामुळे यांनी वेळोवेळी पत्रव्यवहार अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, मुख्य अभियंता, जॉईंट MD कार्यालयापर्यंत केलेला आहे. आज यांना 7.5 कोटीचं आर्थिक बजेट आहे आणि ही बजेट द्यावं म्हणून यांनी मागणी केली, पत्रव्यवहार केला आणि त्यांना 77 लाख रुपये 1-2 दिवसापूर्वी या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नाने मिळाले. आता ते 77 लाख रुपयामध्ये एक महिन्याची सुद्धा सॅलरी होत नाही आणि हे 4 महिन्यापासून यांना अगर पगार नाही, विना पगाराचे हे काम कसं करते? आज आपल्याला एक महिन्याची पगार नाही मिळाली तर पूर्ण घरचं बजेट कोलमडून जातं. आज उधार पधार घेऊन हे बांधव कसं तरी आपली इमानदारी प्रामाणिकपणाने कामं करत आहे. अधीक्षक अभियंता महोदय परभणी यांना आताच मी फोन लावलं, त्यांनी सांगितलं की बाबा मी एक महिन्याची सॅलरी 2 दिवसापूर्वी टाकली. आता ते कोणाकडे टाकली हे अजून कळलंच नाही. आता कंट्रॅक्टरकडे गेलं तर कंट्रॅक्टरने यांना बोलून यांच्या पगारात द्यायला पाहिजे, पण दिले नाही. तर आमची आज ही मागणी आहे की 2 दिवस शनिवार रविवार हे सुट्टी आहे आणि सोमवारी पण तो कंटिन्युएशनमध्ये यांचा काम बंद आंदोलन राहणार आहे. आणि काम बंद आंदोलनामध्ये कंत्राटी कामगार जे आज 150च्या वर असतील परभणीमध्ये, या शहरामध्ये आणि जिंतूर असतील, R1, R2, Selu, पूर्ण परभणी जिल्ह्यामधले जे काही कंत्राटी कामगार आहे यांनी संघटित व्हावं आणि संघटित होऊन एकमेव अशी जी आहे की प्रत्येक महिन्याला 7 तारखेला पगार मिळाला पाहिजे. आणि महावितरणचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे, कॉन्ट्रॅक्ट घेणाऱ्या कॉन्ट्रॅक्टमध्ये उल्लेख आहे की महावितरणने अगर सॅलरीला विलंब झाला, काही कारण असतो, बजेट असतो, तर 3 महिनेपर्यंत यांना सॅलरी कंत्राटदारने दिलं पाहिजे. हे लिखित आहे.
हा जे
आज जो आज जो संप पुकारलेला आहे आणि या संपासाठी मुंबईहून आपले जहिरुद्दीन साहेब आले पाठिंबा देण्यासाठी, त्यांचं प्रथमतः मी परभणीवाल्याकडून एक अभिनंदन करतो. आणि संप पुकारण्याची वेळ का आली? कारण जेवढे कंत्राटी कर्मचारी आहेत आणि हे सर्वांनी मिळून वारंवार अधीक्षक अभियंत्यांना अर्जही केले, निवेदन दिले की बाबा 4 महिने झाले तर मुलांना पेमेंट नाही. आता पेमेंट नाही म्हणल्या मुलांनी घर कसं दाखवायचं? आणि काही काही मुलांना 10 ते 15 किलोमीटर ये जा करण्यासाठी ड्युटीला यावं लागतं, त्यासाठी पैसा लागतो. तर आर्थिक सोर्सच नाही मुलांकडे, तर ते ड्युटीला जातील कसे? आणि सध्या पहा तुम्ही, शेतात जर मजूर काम करायला गेला तर त्याला 500 रुपये रोज मिळतो आणि सकाळी काम केलं तर संध्याकाळी त्याला मालकाला त्याला पैसे द्यावे लागतात. पण इथं शासकीय नोकरीमध्ये काम करून सुद्धा जर 4 महिने पेमेंट मिळत नाही तर काम कुठपर्यंत करायचं? पण याच्या आधीही आम्ही सर्वांनी मिळून आणि मी स्वतः आमचे जे पालकमंत्री आहेत महोदय मंत्री मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांना मी बोलून जो काही फंड रिलीज करायचा होता त्यांनी हेड ऑफिसला आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी हेड ऑफिसला फोन करून सांगितले की कंत्राटी मुलाचं अर्जंटात अर्जंट पेमेंट करावं. पण तसं त्यांनी 1 महिन्याचा फंड टाकायला लावला त्यांना, त्यांचे बी दिदीचे खूप खूप अभिनंदन. पण जो फंड काय जास्त टाकायचा होता तो टाकला नाही, त्यामुळे मुलावर उपासमारीची वेळ येत आहे. तरी प्रशासनाने तात्काळ याचं दखल घेऊन मुलांना लवकरात लवकर पेमेंट करावं, अन्यथा आम्ही काम बंद आंदोलन करणार आहोत.